श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1563व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण मासारंभ, श्रावण शुद्ध प्रतिपदा, सोमवार, दिनांक 5 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 150, दिनांक 18/7/1992. परमपूज्य महाराजांनी मार्च 1992 मधील पंढरपूर, नृसिंहवाडी, कोल्हापूर व तिरुपती वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज, भाग 5. या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, पुढील म्हणजे 1993 मधील वर्धापन दिनाचा कार्यक्रम द्वारकेला व्हायला काही हरकत नाही असे सूचित केले. त्याआधी परमपूज्य महाराजांनी भक्तांना रामेश्वरला वर्धापन दिन करणे कठीण जाईल म्हणून सांगितले. तसेच वर्धापन दिनाच्या काळात तिथे उन्हाळा उष्णताही खूप असेल हे लक्षात आणून दिले. त्याचप्रमाणे तिथे भाषेचीही अडचण सर्वांना जाणवेल याचीही आठवण करून दिली. कन्याकुमारीला पूर्वी परमपूज्य महाराज गेले होते तेव्हा त्यांनी तेथील वातावरण पाहिले आहे. तेथील लोक फार भाषाभिमानी आहेत. ते त्यांच्याच भाषेत बोलतात, जास्तीत जास्त इंग्रजीत बोलतात. त्या प्रकाराबाबत परमपूज्य महाराजांनी असे सांगितले की मनुष्याला नेहमी राष्ट्राचा अभिमान असावा, भाषेचा अभिमान, गर्व कोणालाही असता कामा नये. भाषेचा अभिमान बाळगणारे हे प्रांत दैत्यांचेच आहेत. त्या मंडळींचे चेहरेही पाहिल्यावर तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल की त्यांचे चेहरे नेहमी उग्रच वाटतात. त्याचवेळी परमपूज्य महाराजांनी आपल्या समोर बसलेल्या भक्तांना सांगितले की तुमच्याही पुढे मला गुपचूप बसायला लागते, कारण तुम्हा सर्वांना पाहिल्यावर तुम्ही बाहेरून दिसायला मोठे दिसता, प्रत्यक्ष तुम्ही सर्व लहानच आहात, परंतु तुमचे कपडे, पदव्या फार मोठ्या दिसतात. परमपूज्य महाराजांनी विनोद करत हसत हसत सर्व भक्तांना त्यांच्या भ्रामक मोठेपणाबद्दल अतिशय स्पष्ट शब्दात जाणीव करून दिलेली सर्वांच्या लक्षात येते. परमपूज्य महाराजांच्या वर्धापन दिनानिमित्त आज सोहळा छानच साजरा झाला. परमपूज्य महाराजांनी सर्व क्रियाशील भक्तांना वस्त्र व श्रीफळ देऊन त्यांची सेवा मान्य असल्याचे दर्शवले. या सर्व समारंभात औरंगाबादच्या भक्तांच्या यादीमध्ये त्यांनी आजच्या समारंभाचे ज्या माणसाला कॅटरिंग कॉन्ट्रॅक्ट दिले होते त्याचेही नाव घातले होते.
समारंभ चालू असल्यामुळे परमपूज्य महाराजांनी त्यालाही वस्त्र व श्रीफळ दिले. परंतु ही गोष्ट परमपूज्य महाराजांना बिलकुल पसंत पडली नाही. पुढील बैठकीत परमपूज्य सद्गुरूंनी या गोष्टीचा उच्चार केला. परमपूज्य सद्गुरूंनी सांगितले, तुम्ही कोणा बाहेरच्या माणसाला अंगावर काम नेमून दिले आहे. तो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला आज अंगावर वस्त्र घालायला नको होते. हा निर्णय औरंगाबादच्या मंडळाचा चुकलेला आहे. अंगावर वस्त्र घालताना त्या व्यक्तीचा दर्जा, तो सेवेला पात्र आहे की नाही हे सर्व पाहायला पाहिजे. आमच्याकडून अंगावर वस्त्र मिळणे हे फार भाग्याचे आहे. या बाबतीत नक्कीच औरंगाबादच्या मंडळाची चूक झाली आहे. या मंडळाची खूप अन्नदान करण्याची इच्छा होती. इथे बाहेरगावाहून जेवढे भक्त दर्शनाला येतात, देवस्थानातील लोकांना बोलवायची यांची इच्छा होती. मीच त्यांना तसे न करण्याबाबत सांगितले. एकतर आधीच यांचे मंडळ लहान आहे, एवढा भार सोसणे त्यांना कठीण गेले असते. एवढ्या भरपूर लोकांना अन्न पुरवठा व्हायला पाहिजे. त्यांना काय शेवटी अडचण आली असती व मलाच त्यात लक्ष घालायला लागले असते. त्यांच्या भावना चांगल्या असल्या, व्यवहार चांगला असला तरी धोरण कमी पडते. एवढ्या लोकांना इथे आणून जेवायला घालायचे ही काही सोपी गोष्ट नाही. काही भक्त परमपूज्य महाराजांकडे जाऊन दुसऱ्या भक्ताबद्दल तक्रारी करीत असतात. त्याबद्दल परमपूज्य महाराजांनी सर्वांना सांगितले की तुम्ही अशा तक्रारी करता कामा नये. गुरूंना त्रास होईल असे कोणीही वागू नये. कार्य करायचे म्हटले की असे होणारच. सर्वांनी एका विचाराने चला. ज्याला ज्ञान आहे तो त्याच्या पद्धतीने चांगल्या प्रकारेच एखादी गोष्ट करण्याचा प्रयत्न करीत असणार. तुम्ही सर्वांनी एक लक्षात ठेवा, तुमच्यात मतभेद किती झाले तरी त्याचे पर्यवसान चांगल्यामध्ये व्हायला पाहिजे. तुम्हाला प्रत्येकाला सहनशक्ती ही ठेवायलाच पाहिजे. अगदीच एखाद्याने पैसा खाल्ला तर गोष्ट निराळी. क्षुल्लक कारणांवरून तुम्ही तक्रारी करू नका. त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या दर्शनाला येत असता तेव्हाही तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागतो, हे मी सर्व जाणून आहे. तुम्हाला त्यासाठी होणाऱ्या त्रासाची मला संपूर्ण कल्पना आहे. परंतु तुम्हीच जर त्या तक्रारी मला परत सांगत बसलात तर माझा तुमच्याकडेच पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. ह्या शक्तीला सर्व गोष्टींची कल्पना असते. तुम्हाला माझ्यापासून कधी त्रास झालाय का? तुम्ही माझ्याकडे पाहून हा त्रास सहन केला पाहिजे. तुम्ही फक्त माझ्याकडे पहा, आणखी कुठेही पाहू नका. काही वेळेला प्रभाकरच्याही तक्रारी कानावर येतात. काही वेळेला तो दमलेलाही असतो, चिडत असला तर त्याच्या मागे काही कारणे असतात. सेवेकऱ्यांची संख्या कमी झाल्याने काही वेळा सर्व कामं त्याच्यावरच पडतात. शेवटी तोही माणूस आहे. त्याने तुम्हाला अगदीच आईबापावरून शिव्या दिल्या तर मला सांगा.
मी त्यालाही सारखा दाबत असतोच, परंतु त्याच्या प्रामाणिकपणात व मूळ भावाबद्दल काही शंका नाही. देवाचा पैसा, दागिने यांची खूप जबाबदारी असते. तो ती जबाबदारी सांभाळून आहे. या देवाच्या वस्तू जागच्या जागी राहायला पाहिजेत. तसा त्याचा स्वभाव सरळ आहे. मुळात त्याचे भाव चांगले आहेत, पण तो विषय आपला नाही, त्यात पडू नये हे त्याच्या लक्षात येत नाही. लोकही काय करतात, त्याला पुढे करून आपले म्हणणे ऐकवत असतात. परमपूज्य महाराजांनी सर्व भक्तांना अशा रीतीने मार्गदर्शनच केले की तुम्ही इतरत्र कुठेही पाहू नका. कितीही अडचणी तुम्हाला दर्शन घ्यायला आडव्या आल्या तरी तिकडे लक्ष देऊ नका. परमपूज्य महाराजांनी सांगितले की जेव्हा तुम्हाला माझी ओढ लागते तेव्हा मलाही तुमची ओढ लागलेली असते. तुम्ही एवढ्या लांबून दर्शनाला येता, त्याच्यामागे एक प्रकारची ओढ असतेच. या बाबतीत परमपूज्य महाराजांनी ते जेव्हा नगरहून तिरुपतीला दुपारी 12:15 वाजता आले तेव्हाचा प्रसंग सांगितला. खरे पाहता त्या दिवशी परमपूज्य महाराजांचे आगमन सकाळी 11 पर्यंत होणार होते. भक्त मंडळी 10 ते 10:30 पासूनच वाट पाहत होती, परंतु प्रवासात विमानच उशिरा सुटल्याने परमपूज्य महाराजांचे आगमन लांबले. त्यानंतर परमपूज्य महाराज दमून आले व म्हणूनच सर्व भक्तांना दुपारी 4 वाजता दर्शनाला बोलवण्यात आले. हे असले तरी परमपूज्य महाराजांनी 3:30 वाजताच प्रभाकरला सांगितले की
आता दरवाजा उघड व सगळ्यांना आत दर्शनाला बोलवून घे.
मलाही भक्तांची ओढ लागते. सकाळपासून ती मंडळी वाट पाहत आहेत. दर्शन देणे हे माझे कामच आहे. यंदा भक्त खूप आलेले दिसत आहेत. 95 साली येथे तुम्ही यात्राच भरलेली पाहाल. हे असे 2007 सालापर्यंत चालणार आहे.
त्याच्या पुढचा काळ ईश्वर इच्छेवर अवलंबून आहे. आम्हाला यात खंड करता येत नाही.
मी किती रागावलो तरी दयाळूच आहे. माझ्या या स्वभावात कधीही फरक पडणार नाही. तुम्ही सर्वांनी तुमचे भाव स्थिर ठेवा. नियमित दर्शनाला येत जा. त्यात कधीही संशयाला थारा देऊ नका. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहेतच. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.